मोहीम फत्ते. त्या मगरीला पकडण्याची मोहीम फत्ते झाली. मगरीला पिंजऱ्यात जेरबंद करण्यास अखेर यश मिळाले. सावंतवाडी येथील मोती तलावात स्थिरावलेल्या मगरीला पकडण्यासाठी सावंतवाडी वनविभागाच्या रेस्क्यू टीमला अखेर यश आले आहे. बुधवारी त्या ठिकाणी रचण्यात आलेल्या सापळ्यात मगर जेरबंद करण्याची मोहीम फत्ते झाली. तब्बल 5 दिवस त्या मगरीला पकडण्यासाठी सापळा रचला होता. दरम्यान ही मोहीम यशस्वी झाल्यानंतर रेस्क्यू टीम व सावंतवाडी नगरपालिकेच्या माध्यमातून सुटकेचा निश्वास टाकण्यात आला. सावंतवाडीच्या मोती तलावात उभारताना पात्रात मगर होती, त्यामुळे अडचणी येत होत्या. त्यामुळे या मगरीला पकडण्यात यावे अशी मागणी ठेकेदार यांच्याकडून करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर गेले 5 दिवस ही मगर पकडण्यासाठी सापळा रचण्यात आला होता. बुधवारी सकाळी या मोहिमेला अखेर यश आले. त्या सापळ्यात ती महाकाय मगर अखेर जेरबंद झाली. आता त्या मगरीला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे, अशी माहिती वनविभागाकडून देण्यात आली. या बचाव पथकात वनक्षेत्रपाल सुहास पाटील, वनपाल प्रमोद राणे, पथक प्रमुख बबन रेडकर, प्रथमेश गावडे, शुभम कळसुलकर, शुभम फाटक, पुंडलिक राऊळ, आनंद राणे, देवेंद्र परब, राकेश अमरुसकर आदींचा समावेश आहे. No.1 Nirdhar News, Sawantwadi.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Cuisines Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.